नाही, काय आहे की अ, खैरे साहेब म्हणजे अ, त्यांचा एक ॲटिट्यूडच आहे की अ, मैं हूं तो बस मैं ही हूं हूं करके असं. आणि आता मला तिकीट मिळालेली आहे, माझ्यासमोर कोण आहे ते त्याला महत्व मी देणार अ, नाही. आणि अनेकदा त्यांनी हे सांगितलेले आहे की हे किरकोळ आहे, ते किरकोळ आहे, ते माझ्यासमोर हे टिकणार नाही अ, आहे. आता निवडणूक अ, आहे, आपण मुद्दे अ, घेऊन लोकांपर्यंत अ, जाऊ आणि एक चांगला डिबेट आणि चांगलं आपण एक इलेक्शन अ, सर्व देशाला दाखवून देऊ की आपण प्रतिस्पर्धी असूनही आपण कशा प्रकारे मित्रता जपवून आपण हे इलेक्शन लढणार आहे. मी तर देशाचे जे भारतीय जनता पार्टीचे दोन मन- दोन नंबरचे नेते अ, आहे, अमित शाह साहेब जेव्हा अ, मराठवाडा सांस्कृतिक मै- मंडळाच्या मैदानावर आले होते तर त्यांनी सांगितलं होतं की यहाँ से हमको कमल को दिल्ली भेजना है, यहाँ से एम I am को उखाड़ कर फेकना है. मग इतकं उशीर का त्यांना का लागत आहे की त्या माझ्यासमोर कोण आहे जे आम्हाला उखा उखाडणार अ, आहे? आणि कमळ इतकं वेळ का लागत आहे कमळला इथे अ, येण्यासाठी? का आपण आपलं कॅन्डिडेट डिक्लेअर करत नाही? जेव्हा तुम्ही ज्या अ, जोराने, ज्या ताकदीने तुम्ही बोलले होते की आपल्याला इथून क- कमळला पाठवायचं आहे, मग अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे का की तुमच्याकडे कोणी कॅन्डिडेटच नाही राहिलेला, किंवा तुम्ही आल्यानंतर तुम्हाला असं कळालं की नाही बाबा, इथे आपले काही जमणार नाही म्हणून आपण मागे घेतलेले आहे आणि हे सीट त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना दिले की बाबा तूच लढ, आमच्या अ, इथे लढण्याची ताकद नाही आहे म्हणून.